आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातील हालिवली गावात शुक्रवारी रात्री घडलेली एक घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. या गावातील आदिवासी वस्ती शेजारी असलेल्या स्मशानभूमीत काही अनोळखी लोक अघोरी जादूटोणा करत असल्याचं समोर आलंय. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार वेळेवर उघडकीस आला. ही घटना 11 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. गावातील काही तरुणांना स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनोळखी लोकांची संशयास्पद हालचाल जाणवली. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली असता स्मशानभूमीत अघोरी जादूटोण्याचा प्रकार सुरू असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तेथे काळे कोंबडे, लिंबू, मिरची, हळद, कुंकू आणि इतर पूजा सामग्रीसह काही जण विधी करत होते. गावकऱ्यातील त्यातील दोघांना पकडले व इतर चौघेजण अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पळून गेले. पकडण्यात आलेल्या व्यक्तींमध्ये एक जण हालिवली गावातीलच असल्याचे समोर आलंय, तर दुसरा सुधागड तालुक्यातील पाली परिसरातील असल्याचं समोर आलंय. स्थानिकांनी या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केला असून कर्जत पोलीस ठाण्यात या प्रकरणी चौकशी सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या व्यक्तींनी पैशाचा पाऊस पडावा म्हणजेच झपाट्याने आणि सहजपणे पैसा मिळावा यासाठी अघोरी जादूटोणा करीत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ही घटना पाहता आजच्या विज्ञान युगात देखील अंधश्रद्धा किती खोलवर रुजलेली आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. या प्रकारामुळे गावात काही वेळ भीतीचं आणि चिघळलेलं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र तरुणांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे वेळेत कारवाई होऊन मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणाची गंभीर दखल घेत स्थानिक ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाकडे अशा प्रकारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अंधश्रद्धा विरोधी कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी आणि समाजात जागृती निर्माण व्हावी अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे.